Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण करणार आहोत कुळथाची पिठी. हे कुळथाची पिठी कोकणामध्ये करतात. चला तर मग आता आपण ती कशी करतात आणि त्याची कृती ते आपण आता पाहू. हे पहा, ह्याला हे पिठी आहे, म्हणजे ते मी मध्यंतरी तुम्हाला कुळथाची भाजी दाखवली. ते भाजायचे कुळीत आणि त्याचे पीठ करायचं, दळून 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 त्याचं पीठ करायचं. आता मी ह्याच्या हे ते कालवून घेतो.
हे
हो बाजूला. हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालून ते कालवूया. म्हणजे मी हे असं करतो, जर तुमच्याकडे जर कोण तुम्ही लोक करत असाल तर ते कसं करतात ते पण मला सांगा. असं जर तुम्ही पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या राहतात.
म्हणजे तुम्ही चण्याच्या पिठासारखं कालवताय.
हां, आपण जसं भजीवड्याला पीठ कालवतो तसंच कालवायचं, पण जरासं पातळ पाहिजे. नंतर आपण त्याच्यात पाणी घालणारच आहोत. हे पहा, असं कालवून घ्यायचं. आता आपण भेटू 5 मिनिटांनी. तर मंडळी, तेल आपलं तापलं आहे. साधारण मी एक पळी, 1 ते 1.5 पळी तेल टाकलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जिरा राई टाकतो. हे बघा, आपलं तेल तापलं आहे. लगेच आपण ह्याच्यामध्ये या मिरच्या आहेत चिरलेल्या, 4 मोठ्या होत्या, आणि कढीपत्ता, लसूण वगैरे मी काय घालत नाही, आम्ही खात नाही सध्या. तुम्ही लसूण वगैरे घातलात तरी चालेल, कांदा घातलात तरी चालेल. आता मी ह्याच्यात लगेच हळद टाकतो.
तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मसाल्यावर पण केलीत तरी चालेल. आणि आपण मिरच्या या ढवळून घेऊ. म्हणजे त्याचा
जरा मिरची शिजायला पाहिजे का नको?
थोडीशी जरा राहू दे मिरची. लगेच आपण त्याच्यामध्ये मसाला मीठ टाकू, मसाला नाही मीठ टाकू, म्हणजे मिरची जरा शिजेल. मीठ जरा आपण त्या पिठीच्या बेतानेच मीठ टाकूया. आता आपण ही जी पिठी केली ती टाकू. पहा, सुगंध एकदम मस्त सुटलाय कुळथाचा. हे पहा, आम्हाला जसं पातळ हवे तसे आम्ही त्याच्यात पाणी टाकून घेतलंय. म्हणजे आम्ही अशी करतो हा, तर तुम्ही कसं करत असाल.
आता तुमची पद्धत काय आहे ते त्या पद्धतीने तुम्ही करा.
हां, आपण त्याच्यात आमट्याला आता कोकणामध्ये रत्नागिरी वगैरे तिकडे हे टाकतात, कोकम टाकतात. आम्ही इकडे आंबोशी टाकतो.
आंबोशी टाकतो. त्यांच्याकडे कोकम पिकतात, आपल्याकडे आंबोशी पिकते.
आंबे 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 जास्त म्हणून आपण आंबोशी टाकतो.
<laughs>
आपण आता चांगलं ढवळून घेऊ. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. कांदा लसूण जर फोडणीला टाकायचा असेल तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता.
कांदा लसणाने चव पण येते, पण आता आम्ही खात नाही म्हणून टाकत नाही येत.
हां, छान चव येते. थोडे दिवस मग आम्ही खायला लागू.
गणपती जाईपर्यंत.
जरा जरा कढी येऊ दे, उकळू दे ती. आपण भेटू मग 2 मिनिटांनी. ही पहा आपली पिठी आता तयार झाले. जरा घट्टच झाले, आम्हाला घट्टच अशी आवडते. आता मी तुम्हाला याची चव घेऊन दाखवतो, पण जरा 2 मिनिटांनी, कारण काय ती वाटीत घेणार. आता ही गरम आहे म्हणजे ती थोडीशी गार व्हायला पाहिजे ना, मग नाही तर माझी जीभ भाजेल. म्हणून 2 मिनिटांनी आम्ही परत तुमच्या पुढ्यात येतो. आले हे पहा आपली पिठी. आता मी ह्याची चव घेऊन बघतो.
बघा गरम लागेल.
जरा गरम आहे हा.
<laughs>
छान झाले, मस्त झाले. तुम्ही पण अशीच करून बघा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच व्हिडिओ पाहत राहा.
बघत ना.
चला तर मग पुन्हा भेटू.
थांबा, आमचं डेकोरेशन पण आपलं दाखवतंय.
अच्छा हां, अजून ते अर्धवटच आहे.
अर्धवट असं तरी
हां, ते परवा नीट छान अगदी पैकी परवा बघा, अजून ते अर्धवटच आहे.
त्या भिंतीला बघा कशी पानं चिकटली. आता ती कोणती पानं आहेत ती नंतर बघून सांगा आम्हाला.
हां, तर मग पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
आले आले गणपती, लवकर आले. तुमच्याकडे आले का गणपती?
आले असले तर आम्हाला कमेंट करून सांगा.
आम्हाला लगेच कमेंट करून सांगा. Bye bye. आणि हो मंडळी, आपल्या आता फेसबुकवरती सुद्धा आपला चॅनेल आला आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. त्या चॅनेलचं नाव आहे S for shrikantdeval. नक्की त्या चॅनेलला सुद्धा फॉलो करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय.
एक मिनिट, हा येलो आलाय.